सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आयुष हा विशालचे सत्य सांगण्यासाठी राघवकडे आलेला असतो. तर राघवला राग आलेला असतो. तेव्हा आयुष म्हणतो की राघव सर, तुम्हाला कशाचा एवढा राग आलाय? राघव म्हणतो की आयुष, तुला जर सांगायचं ठरलं तर सिंधूचे वडील सावंत सर हे माझे गुरु होते आणि आज मी त्यांच्यामुळे इथे उभा आहे. तर त्यांनी स्वतःचे प्राण देऊन माझा जीव वाचवला असे राघव आयुषला बोलतो. आणि आता कांता कसे राघववरती गोळी चालवणार होता, पण त्याच वेळेस सावंत सर कसे मध्ये आले आणि कांताची गोळी त्यांनी कशी आपल्या छातीवरती झेलली हे सर्व आता राघव आयुषला सांगतो. राघव म्हणतो की शेवटच्या क्षणी त्यांना मी एकच वचन दिलं होतं आणि ज्या वेळेस कांताची गोळी सावंत सराच्या छातीत घुसली त्यावेळेस मारताना सावंत सरांनी राघवला सांगितलं होतं की माझ्या सिंधूची काळजी घ्या, तिला कधीही अंतर देऊ नका आणि तिची जबाबदारी तुम्ही उचला असे सांगताच आता रा सावंत सरांनी प्राण सोडलेले असतात आणि मला तसे वचन द्या असे म्हणून आता सिंधूचा हात सावंत सरांनी राघवच्या हातात सोपवलेला असतो आणि प्राण सोडलेला असतो. आयुष म्हणतो की सर, आता तुम्हाला भीती वाटते की तुम्ही सिंधूची जबाबदारी पार पाडू शकताल की नाही. राघव म्हणतो की सिंधूचं लग्न होऊ द्या अगर न होऊ द्या, पण मी सिंधूची जबाबदारी ही अंगावर घेतलेली आहे आणि मी सिंधूची जबाबदारी ही कायमच घेत राहणार. तुमचं काळजी करण्याचं कारण बरोबर आहे राघव सर असे आता आयुष हा राघवला सांगतो. आयुष म्हणतो की माझ्याकडे विशालचं काही प्रूफ नाही आहे, पण प्लीज तुम्ही सिंधू मॅडमचं लग्न विशालशी होऊ देऊ नका. आयुष म्हणतो की ते अजिबात चांगले नाही आहेत आणि सिंधू मॅडमला ते चीट करतायत. तर राघव म्हणतो की मला माहिती आहे, घरच्यांसमोर तो खूप गोड गोड बोलतो. राघव म्हणतो की घरच्यांसमोर तो स्वतःला खूप चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण मी त्याचा खरा चेहरा घरच्यांसमोर आणणारच आहे आणि लवकरच मी त्याच्या विरोधात घरच्यांसमोर प्रूफ आणणार आहे. तर आयुष म्हणतो की माझ्याकडे प्रूफ आहे सर, आणि त्याच्या खिशातली ती हेरिंग आता लगेचच आयुष हा राघवकडे देतो. राघव ती हेरिंग बघतो आणि म्हणतो आयुष हे काय आहे? तर आता इकडे विशाल त्याच्या फायटर रूममध्ये आलेला असतो आणि विशालला आता राघवचे बोलणे आठवत असते. ज्यावेळेस सिंधूच्या अंगावरती झुंबर पडणार होता त्यावेळेस राघवने सिंधूला वाचवले होते आणि त्यावेळेस राघवने विशालला सांगितलेले होते की विशाल, सिंधूच्या अंगावरती झुंबर पडणार होता आणि तू काय करत होतास, तुझ्या होणाऱ्या बायकोची तू अशी काळजी घेणार आहे का? हे सर्व बोलणे आता विशालला आठवत असते. एक नंबरचा केअरलेस माणूस आहे तू आणि तुला सिंधूची अजिबात कदर नाहीये, हे राघवचे बोलणे आता विशालला आठवतं. तर आता विशाल जोरजोराने त्या फायटरला त्याचे हात मारू लागतो, पण त्याच वेळेस विशालची आई तिथे येते आणि विशालचा तेवढा राग बघून विशालच्या आईला मोठा धक्का बसतो. एवढ्यात विशालची आई विशालला धरते. तर आता विशाल जोराने त्याचा हात त्याच्या आईवर उच उगारतो. तर आता विशालची आई म्हणते की मार ना, कस कशाला थांबलास, मार. तर तेवढ्यात काजल सुद्धा तिथे आलेली असते.
विशालची आई म्हणते की तुमच्या दोघांचं काय चाललंय ते बघण्यापेक्षा ना कायमचे डोळे मिटलेले बरे. विशाल म्हणतो की प्लीज आई असं बोलू नकोस. तर विशालची आई म्हणते का बोलू नकोस, त्या रत्नपारख्यांच्या घरी तुम्ही दोघे त्या स्टोअर रूममध्ये छी. तर विशालची आई म्हणते की मला तुमच्या दोघांची लाज वाटते आणि तुमच्या दोघांमुळे माझ्या घराचं नाव चार लोकांसमोर बदनाम झालं असतं विशाल. विशालची आई म्हणते की दोन वर्ष झाले मी तुमचे थेरं बघते आणि तुम्ही नात्याची सीमा ओलांडली. ते ऐकून आता विशाल आणि काजलला मोठा धक्का बसलेला असतो. काजलकडे बघत विशालची आई म्हणते की तुमची हे जे काही थेरं चालली ना ते ताबडतोब थांबवा, कारण मला माझ्या कुटुंबाची इज्जत खूप प्यारी आहे. त्यानंतर रागाने विशालची आई तेथून निघून जाते. तर विशालचा सुजलेला हात बघून काजल आता विशालचा हात धरू लागते. तर विशाल हात झिडकारतो. तेव्हा काजल म्हणते की बरं ते जाऊ दे, पण तुझा मोबाईल घेऊन मला कोणी मेसेज केला होता आणि आता हा जर प्रूफ मिळाला तर खूप अवघड होईल विशाल. विशाल म्हणतो की नक्कीच त्यांना काहीतरी डाऊट आला असणार आणि ती अन्वी तिच्या मित्राला घेऊन हे सगळं करते. इकडे विशाल म्हणतो की आता यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवा. इकडे अन्वी ही सिंधूकडे येते आणि म्हणते की सिम्मा आमच्याकडे विशालच्या विरोधात प्रूफ आहे. तेव्हा सिंधू म्हणते की कसला प्रूफ आहे अन्वी? राघवने त्यांची माणसे सगळीकडे पाठवून विशालच्या विरोधात सगळी माहिती मिळवली आणि त्यामध्ये विशाल हा सर्व माणसांकडून एकदमच चांगला असल्याचे राघवला त्यांनी सांगितले. तेव्हा आता तुझ्याकडे कसला प्रूफ आहे? अन्वी म्हणते की त्या विशालला आम्ही त्याच्यावरती डाऊट घेतो हे कळलं आणि म्हणून तो सावध झाला आणि म्हणून त्याच्याविषयी काही कळलं नाही सिम्मा. अन्वी म्हणते की तो विशाल खूप स्मार्ट आहे आणि लॉयरसुद्धा आहे. सिंधू तू माझ्यावरती विश्वास ठेव. तर अन्वी म्हणते की सिम्मा तू प्लीज हे लग्न करू नकोस. तेव्हा सिंधू म्हणते की अगं अन्वी आपले घरचे माणसं एवढे वाईट नाहीये की ते माझं लग्न कुणासोबतही लावून देतील. सिंधू म्हणते की आता अन्वी काही जरी झालं तरी आमचा ने लग्न हे होणारच आणि माझा निर्णय हा अजिबात बदलणार नाही. तेव्हा अन्वीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अन्वी म्हणते की सिम्माला हे सगळं मी सांगू का, पण कसं सांगू? तर आता इकडे राघव आयुषला म्हणतो की आयुष हे तुला कुठे सापडलं? तर आयुष म्हणतो की हे आम्हाला स्टोअर रूममध्ये सापडलं आणि त्यावेळेस विशाल अंकल एकटे स्टोअर रूममध्ये नव्हती, तर त्यांची गर्लफ्रेंडसुद्धा स्टोअर रूममध्ये होती. राघव म्हणतो की अरे आयुष, अगोदरच घरातलं कोणीतरी स्टोअर रूममध्ये गेला असेल आणि त्याची हेरिंग ही पडली असेल. राघव म्हणतो की आपण अजून एक काम करू शकतो, रे रेश्माला या हेरिंगमध्ये अजून इंटरेस्ट आहे तेव्हा आपण तिला विचारू शकतो. तर आता आयुष हा राघवला सर्व तिथे घडलेली हकीकत सांगतो. इकडे आता काकू ही तिच्या रूममध्ये ऋतुजा समोर असते. तेव्हा काकू म्हणते की अगं ऋतुजा, माझी इकडे आड तिकडे विहीर झाली आणि मला राघव आणि राणीचा संसार बघायचा आहे, पण सिंधूचं जर हे लग्न झालं तरच मला हे बघायला मिळेल. काकू म्हणते की आणि हे जे घडतंय ना ते सर्व चुकीचं घडतंय आणि सिंधूला सुद्धा सुखी राहायचा हक्क आहे ना गं.
सिंधूने तिच्या संसारात सुखी व्हायला हवी आणि मला खरंच तिला सुखी बघायचं असे आता काकू ऋतुजाला बोलते. ऋतुजा म्हणते की ते झी झुंबर सिंधूच्या अंगावर पडणार होतं, पण त्यावेळी सिंधूला वाचवायला कोण आलं? आपला राघवच आला, बघा ना तुम्ही. काकू म्हणते की खरंच मला खूप काळजी वाटते आणि आता विनायकच काहीतरी करू शकतो. काकू म्हणते की उद्यापर्यंत माझा पाय बरा व्हायला हवा, त्यामुळे मी ताबडतोब गुरुजींना जाऊन भेटेल आणि त्यांना सांगेल की तुम्ही वाटेल ते करा. काकू म्हणते की मी सिंधूच्या पत्रिकेतला दोष बाजूला करायला रामबाण उपाय सांग सांगेन गुरुजींना. इकडे आता अन्वी ही आयुषला फोन करते आणि त्या हिअरिंगबद्दल सिम्माला सांगू का असे विचारते. आयुष म्हणतो की मी राघव सरांना सांगितलं, राघव सरांनी स्ट्रिक्टली सांगितलं आहे की हे सिंधू आणि घरच्या कुणाला सांगायचं नाही. तर अन्वी म्हणते की मग मी आता काय करू, हे सांगण्याची गरज आली आहे आर आयुष. अन्वी म्हणते की तो विशाल हा सिम्माला चीट करतो, एवढी मोठी गोष्ट मी कशी लपून ठेवू. आयुष म्हणतो की मला तुझं म्हणणं कळतंय बे, पण ऐक ना माझं, आत्ता आपल्याकडे कोणताच पुरावा नाहीये. आयुष म्हणतो की आपल्याला त्याच्या विरोधात एखादा स्ट्रॉंग पुरावा आणावा लागेल. तर अन्वी म्हणते की मी ही गोष्ट फक्त सिम्मालाच सांगितली, घरातल्या कुणालाच नाही सांगितली. तर आयुषला मोठा धक्का बसतो आणि आयुष म्हणतो की कशाला सांगितलं तू अन्वी. अन्वी म्हणते की हे बघ, मी जरी सिम्माला सांगितलं ना तरी सिम्मा त्या विशालशीच लग्न करणार आहे. तेव्हा आयुष म्हणतो की हे बघ, तू काही काळजी करू नकोस अन्वी. आयुष म्हणतो की आपण करू काहीतरी, लग्नाला अजून वेळ आहे आणि मला खूप भीती वाटते. तर अन्वी म्हणते कशाची? तेव्हा आयुष म्हणतो की सिंधू मॅमने हे सगळं राघव सरांना सांगितलं तर, आणि जर त्यांना कळलं तर आपण सांगितलेली टेस्ट ते घेणारच नाहीत. अन्वी म्हणते की फायनली आपल्याला ते हिअरिंग कुणाचं आहे हे फाइंड आउट करायचं आहे बरं का आयुष. आयुष म्हणतो की आपण ते नक्की करू आणि आयुष फोन ठेवतो. इकडे आता काकू ही लंगडत लंगडत बाहेर जाऊ लागते. तर तेवढ्यात राजेश्री तिथे येत म्हणते की अहो वहिनी, तुम्हाला त्रास होतोय आणि देवळात जायचं काही गरजेचं आहे का? तर काकू म्हणते की नाही, मला हे करावंच लागेल. तर तेवढ्यात काकू ऋतुजाला हात हाक मारून बोलावते आणि राणीसुद्धा तिथे आलेली असते. राजेश्री म्हणते की बरं राणी, आम्ही देवळात जाऊन येतो बरं का. राजेश्री म्हणते की ऋतुराज भाऊजी आणि हे पिढीवरती गेले आणि मुलेसुद्धा शाळेत गेली. तर ऋतुजा म्हणते की संध्या संध्याकाळी संगीत आहे ना? तर राजेश्री म्हणते की हो. तेव्हा राणी म्हणते की आई, तुम्ही काही काळजी करू नका, मी रात्रीच्या संगीताची सर्व काही तयारी करते. तर आता राजेश्री म्हणते की अगं राघवला कामावर ऑफिसला जायचंय बरं का, त्यांना चहा दे राणी. तर राणी म्हणते ठीक आहे मी देते आणि राजेश्री काकूसोबत बाहेर देवळात निघून जाते. इकडे आता राघव बाहेर येतो आणि राणीला विचारतो की बाहेरचे सगळे कुठे गेलेत? तर राणी म्हणते की ते देवळात गेलेत आणि मी ॲक्च्युली सिंधूला सुद्धा बोलावून घेतलंय, कारण आता विशाल सुद्धा संगीतसाठी येतोय. राघव म्हणतो की फ- विशाल येतोय म्हणून तू फक्त सिंधूला बोलावून घेतलं. तर राणी म्हणते की हो, माझं अजूनही एक काम आहे. तर राघव म्हणतो कोणतं? तेव्हा राणी म्हणते की एवढे प्रश्न का विचारतोयस राघव?
मधू म्हणते, राघव, सिंधूचं लग्न आहे पण सिंधूने स्वतःसाठी काही शॉपिंग केली नाही, तेव्हा मी आता सिंधूसाठी एक लेहंगा घेतला आहे आणि तो लेहंगा तिला द्यायचा आहे म्हणून मी सिंधूला बोलावलंय. तर राघव म्हणतो, दाखव बरं मला लेहंगा. तर मधू ही लेहंगा आणायला जाते. तर लगेचच राणी ही लेहंगा घेऊन येते आणि ती राघवला दाखवू लागते. पण तेवढ्यात सिंधू तिथे येते. तर राणी म्हणते, हे बघ सिंधू, मी तुझ्यासाठी लेहंगा आणला, आवडला का तुला? तर सिंधू ही राघवकडे बघते आणि म्हणते की हो, खूप आवडला मला. तर तेवढ्यात विशाल सुद्धा तिथे येतो. तेव्हा विशाल लगेच त्याच्याकडे त्याने आणलेली गिफ्ट सिंधू समोर धरतो आणि म्हणतो की आईने तुझ्यासाठी पाठवलं आणि रात्रीच्या संगीताच्या कार्यक्रमात तू हाच ड्रेस घालावास अशी आईची इच्छा आहे. तेव्हा सिंधू म्हणते की thanks, तुम्ही एवढा प्रेमाने आणलाय तो. सिंधू म्हणते की ऐका ना प्लीज, तुम्ही माझ्यासाठी अशा महागड्या गोष्टी आणू नका, मला ते नाही आवडत प्लीज. तर विशाल आणि राघव दोघेही सिंधूकडे बघतात. तर आता विशाल तेथून जाऊ लागतो. तेव्हा राणी म्हणते की अरे विशाल, एवढ्या लवकर का निघतोयस? तसंही घरामध्ये कोणी नाही येत, आम्ही दोघे आतमध्ये जातो आणि सिंधू आणि तू गप्पा मारा. विशाल म्हणतो की घरात कोणी नसताना मी इथे थांबणं बरं दिसत नाही. तर आता से मधू म्हणते की नाही नाही विशाल, तुम्ही गप्पा मारा. तर विशाल आणि सिंधू सोफ्यावर बसतात. तर इकडे आता राणी ही राघवला म्हणते की राघव, तू विशालच्या एंगेजमेंटच्या दिवशी त्याच्यासोबत खूप वाईट वागलायस. मधू म्हणते की प्लीज आज तरी असं करू नकोस. मधू म्हणते की अरे वे राघव, तुला कॉलनीतले लोक काय म्हणतात माहिती आहे का? तुला तुझ्या पहिल्या बायकोचं लग्न पाहत नाही म्हणून तू असा वागतोय. तर राघव म्हणतो की अच्छा, कॉलनीतले लोक बोलतात की तू बोलते मधू. तेव्हा मधू म्हणते की आता विशाल आणि सिंधू समोर तू आपल्यातमध्ये वाद घालणार आहे का? चल बरं आतमध्ये. तर आता इकडे राघव विशालकडे बघून विचार करतो की या मधूने आता विशालला इथे थांबून घेतलं तर आपल्याला संधी चालून आली आणि या विशालची टेस्ट घ्यायला हवी आणि त्याच्या विरोधात एखादा पुरावा मिळतो का हे बघायलाच हवं. तेवढ्या तिकडे मधू राघवचा हात धरून राघवला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे विशाल आता सिंधूला म्हणतो की मधू मॅडम एकदम बरोबर बोलत होत्या, आपल्याला एकमेकांसाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. विशाल म्हणतो की पण मला काय वाटतं सांगू का, आपल्या माणसाला जाणून घेण्यासाठी ना एक क्षणही पुरेसा असतो. इकडे आता विशाल हा सिंधूला म्हणतो की हे गिफ्ट खूप महागडे आणले पण तू ॲक्सेप्ट करत नाहीये, पण मी तुझ्यासाठी एकदम स्वस्त गिफ्ट आणलंय. आणि लगेच विशाल त्याच्या खिशातून सिंधूसाठी आणलेला आता मोगऱ्याचा गजरा दाखवतो. तेव्हा त्या फुलांचा गजरा बघून सिंधूला राघवची आठवण येते. त्यानंतर आता रात्रीचा संगीताचा कार्यक्रम असतो. मधू ही सिंधूला पुन्हा तयार करते. तर आता मधू ही सिंधू विचार करत असल्याचे बघताच सिंधूला म्हणते की सिंधू, तू बाकीचा काही विचार करू नकोस आणि तू या विशाल सोबत लग्न करून त्यानंतर लगेच या घरातून चालती हो. तेवढ्यात अन्वी सुद्धा तिथे आलेली असते. तर तेवढ्यात अन्वी ही मधूला म्हणते की मधू मामी, तू अशी सिम्माला फोर्स करू शकत नाही. आणि आता राघव मामाला सुद्धा कळलं की विशाल हा सिंधूसाठी योग्य नाही येते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो.
तर आता सिंधूसोबत लग्न हे राघव मामालाच करू दे आणि आता राघव मामा जे काही करणार आहे ना ते सुद्धा त्यालाच करू दे, असे आता अन्वीने मधूला सांगितलेले असते. तर आता मधू अन्वीला म्हणते की मग मी सुद्धा बघते की या दोघांचं लग्न कसं होत नाही ते. तेव्हा आता अन्वीने आता मधूला खूप मोठं चॅलेंज दिलेलं असतं. तर राघव आता विशाल आणि सिंधूचे होणारे लग्न कसे मोडतो आणि त्या लग्नात पुन्हा कसे सिंधू बरोबर दुसरे लग्न करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.